नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube चॅनलवर. आणि आज सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, सगळ्यात महत्त्वाचा विषय मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि पहिलेच सांगते, आजचा जो व्हिडिओ आहे तो लेडीज स्पेशल व्हिडिओ आहे, कारण की लेडीजच्या सगळ्या महत्त्वा महत्त्वाच्या गोष्टी या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार. तर चला जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बोलवलेली आहे ज्वेलरी आणि जी खूप सुंदर अप्रतिम अशी मला रिसीव्ह झालेली आहे. म्हटलं चला पटापट तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते आणि तुम्हाला सगळी ज्वेलरी दाखवून देते, जेणेकरून मलाही शांती भेटेल, मलाही माझ्या मनाला शांती भेटेल आणि तुमच्याही कामात येईल. कारण की आता चालू आहे मीशोवर sale. पटापट जाऊन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या प्रोडक्टच्या लिंक मी देणार आहे, तिथे जा आणि ज्या ज्या गोष्टी तुम्हाला आवडल्या त्या त्या तिथून खरेदी करा. बट त्याच्या पहिले गोष्टीही पाहायच्या आहेत तुम्हाला. तर सगळ्यात पहिले काय बोलवलं आणि काय मला सगळ्यात सुंदर गोष्ट रिसीव्ह झालेली आहे ते दाखवते मी तुम्हाला. तर ती आहे ही. तर इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर ह्या बांगड्या मला रिसीव्ह झालेल्या आहे. याला बहुतेक पंजाबी चुडा सुद्धा म्हणतात. खूप सुंदर आलेल्या आहेत, खूप सुंदर. आणि इथे तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल, ज्या की तुम्हाला त्यामध्ये मी एक एक व्हिडिओ एक एक बांगडी दाखवलेली आहे. थोडंसं इथे एक गोष्ट मला यांची नाही आवडली, ती म्हणजे जे याच्यात काम केलेलं आहे ते थोडंसं जर व्यवस्थित केलं असतं तर आणखी म्हणजे जी फिनिशिंग आहे ती जर थोडीशी आणखी व्यवस्थित असती तर आणखी सुंदर वाटल्या असते ह्या बांगड्या. बट मी एकाच हातात घातल्या, कारण की माझ्या या हातात बांगड्या जातात पण निघत नाहीत लवकर, म्हणून म्हटलं चला एकाच हातात घालते आणि दाखवते. किंमतच्या मानाने खूप सुंदर आहेत आणि कधीही बोलवायला परवडतात, कारण आता आहेत सण जे की तुम्हाला माहिती आहे आणि त्या सणासाठी आपल्याला मस्त मस्त सजायचं असते, मस्त मस्त सुंदर सुंदर दिसायचं असते. त्यासाठी भरपूर सगळ्या गोष्टी आपल्याला पाहिजे असतात. आणि मीशो जेवढं स्वस्त आहे तेवढं मला तरी नाही वाटत की दुसरी कुठली गोष्ट स्वस्त असेल आणि दुसऱ्या ठिकाणावरून एवढं स्वस्त भेटेल. तर चला दुसऱ्या नंबरची गोष्ट ती आहे earrings. अगदी डोळे लावून तुम्ही हे इयरिंग्स तुमच्या कुठल्याही आउटफिटवर मॅच होत असेल तर बोलवू शकता, आणि नसेल होत मॅच असं तुम्हाला वाटत असेल तर मी तुम्हाला सांगते, कारण मी एक मेकअप आर्टिस्ट आहे, त्याच्यामुळं मला भरपूर गोष्टी माहिती आहेत. तर तुम्हाला मी एक सजेशन देणार, तुमच्या कुठल्याही ड्रेसवर हे कानातले सूट होतील, मॅच होतील असे हे कानातले आहेत, कारण हे आहेत गोल्डन कलरचे. तर तुम्ही बघू शकता, झाले मॅच. तर असे हे कानातले आहे. मी तुम्हाला हायली रिकमेंडेड करेल की प्लीज हे कानातले घ्या तुम्हाला जर आवडले असेल तर, कारण खूप सुंदर आहेत. आता आपण दुसरे कानातले बघूया. तर दुसरे आहेत हे, हे सुद्धा खूप सुंदर आहे आणि हे मी तुम्हाला घालून दाखवते, कारण की हे कानातले घातल्याशिवाय याचं ना लुक समजत नाही, म्हणून मग हे तुम्हाला मी घालून दाखवते. आणि या ड्रेसवर सुद्धा मॅच होतात. आणि कुठलाही जो वेस्टर्न ड्रेस ड्रेस असेल, खूपदा काय होतं की आपल्याला ना प्रश्न पडतो जेव्हा जीन्स असतो किंवा मग वन पीस असतात त्याच्यावर कुठले ड्रे कुठले कानातले घालायचे असा आपल्याला प्रश्न पडतो. त्यावेळेस ना असे कानातले तुम्ही घाला, असे कानातले ते वन पीसवर किंवा मग जीन्सवर खूप सुंदर दिसतात आणि तुम्ही इथे बघू शकता. आणि अशा या मोत्याच्या कानातल्याचा सध्या ट्रेंडसुद्धा सुरू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे जरी आवडले असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, हे विसरू नका, सगळ्या लिंक तुम्हाला तिथे भेटून जाणार आहेत. आणि कानातले कसे दिसत आहेत ते सुद्धा कमेंट्स करून सांगा. आता आपण वळूया तीन नंबरच्या कानातल्यांकडे, जे की खरंच खूप सुंदर आहे. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असे हे कानातले आहे. आणि तीनही कानातले असे आहेत हे की तुम्ही कुठल्याही कलरच्या ड्रेसवर हे कानातले घालू शकता. हां, फक्त हे कानातले तुम्हाला वेस्टर्नवर जातील आणि हे जे आहे हे कुठल्याही ट्रेडिशनलवर जातील. दिसायला सुद्धा सुंदर आहे, खूप सुंदर आहे. बस मी एवढंच सांगेल तुम्हाला, आता बाकी तुमची इच्छा. तर ह्या झाल्या चार गोष्टी ज्या की आपल्या महत्त्वाच्या. एक नेकलेस बोलवलेला आहे जो अजून आलेला नाही, बहुतेक उद्या येईल, बट जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये तो पाहायला भेटेल. आणि आणखी एक मी बोलवलेला आहे ब्लाऊज, जे मला खूप सुंदर रिसीव्ह झालेला आहे. याचा कापड कॉटन आहे, याच्या ज्या बाही आहेत त्या आहेत थ्री फोर्थ, ह्या आहेत थ्री फोर्थ आणि याला फ्रंट साईडने अशा हुक्स दिलेल्या आहेत. आणि याचा जो बॅक आहे तो आहे अशा पद्धतीचा. ओके, छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक करा, कमेंट्स करा आणि हो, तुमच्या मैत्रिणीसोबत नक्कीच शेअर करा, कारण की त्यासुद्धा मीशोवर सध्या स्क्रोल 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 करत असतील, बट लक्षात येत नसेल त्यांना की कुठलं घ्यायचं आणि प्रॉब्लेम हा होतो की यार चांगलं येईल की नाही येईल, असे खूप सगळे प्रश्न असतात, मला सुद्धा असतात मी जेव्हा ऑर्डर करते तेव्हा. बट मी रिस्क घेऊन टाकते की चला बोलून घेऊ, नाही आलं चांगलं तर बघून घेऊ समोरच्या समोर, म्हणून मग. आणि ते जेव्हा चांगलं येते ना तेव्हा मग मी तुमच्यासोबत त्या गोष्टी शेअर करते. आणि अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या वापससुद्धा पाठवते, कारण की मीशो माझ्यासोबतसुद्धा कधी कधी मजाक करतो की कधी कधी मीशोवरून काही काही गोष्टी येतात थोड्याशा इकडे तिकडे, तर तेव्हा मग ज्या मला नाही आवडल्या त्या मी डायरेक्टली वापस पाठवते, ज्या आवडल्या त्या तुमच्यासोबत शेअर करते. तर तुमच्या मैत्रिणीसोबत नक्की व्हिडिओ शेअर करा. आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि हां, तुम्हाला कुठला व्हिडिओ पाहायसाठी आवडणार ते मला कमेंट्स करून नक्की सांगा, म्हणजे मी मीशोवरून त्याच गोष्टी बोलवणार तुमच्यासाठी आणि तुम्हाला दाखवणार. बाय.